अंबड पोलिसांनी जप्त केला 60 लाखाच्या गुटख्याप्रकरणी चौथ्या दिवशी गुटखा माफिया विरोधात गुन्हा दाखल. अंबड पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासाठी 4 दिवस केली अन्न व औषध प्रशासन विभागाची प्रतीक्षा. बीडकडून जालन्याच्या दिशेने प्रतिबंधित असलेला गुटखा घेऊन जाणारा आयशर अंबड पोलिसांनी सापळा लावून कंटेनर वाहनासहित 60 लाख रुपयांपेक्षा अधिकचा गुटखा जप्त केल्याप्रकरणी अन्न व औषधी प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज चौथ्या दिवशी दिलेल्या तक्रारीनुसार गुटखा माफिया विरोधात आयशर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बीडकडून विविध प्रकारचा प्रतिबंधित असलेला गुटखा घेऊन अंबड क्रॉस करून जालन्याच्या दिशेने आयशर जात असल्याची माहिती अंबड पोलिसांना मिळाली. त्या मिळताच त्यांनी 26 जूनच्या रात्री 10, 10:30 वाजेच्या सुमारास लालवाडी आणि मठ पिंपळगाव दरम्यान सापळा लावला. गुटख्याचा आयशर पकडला होता. मात्र या प्रकरणी अन्न व औषध प्रशासन विभागाचे अधिकारी तक्रार देण्यासाठी येत नव्हते. अंबड पोलिसांनी या संदर्भात वरिष्ठांशी पत्रव्यवहार केल्यानंतर आज रविवारी अन्न व औषधी प्रशासन विभागाचे अन्न सुरक्षा अधिकारी प्रशांत अजिंठेकर यांनी अंबड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार गुटखा माफियांमुळे विरोधात कलम 59 अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006, कलम 188, 273, 328, 34नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात आपले नाव येऊ नये म्हणून गुटखा माफियामुळे कडून अनेक प्रयत्न केले गेले असतील, मात्र अंबड पोलिसांनी कसल्याही प्रकारची भीक न घालता माफिया मुळे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्टार मराठवाडा न्यूजसाठी मुख्य संपादक बबनराव वाघ.